थांबायचं 10 मिनिटानंतर माळ उरली तर काय होतंय? हे पण थोडं बाजूला घ्या.
लांब पुढे काढ, लांब काढ सगळे होती. या की वहिनी, या की वडा की.
एक फोटो घ्या.
प्रभागातील नागरिक व महिला, लहान मुलं, उन्हाळ्याची तीव्रता आता हळूहळू वाढत जाईल आणि सर्व प्रभागातील लोकांना पानपोईची सोय होईल या दृष्टीनं पानपोई चालू करायचं मी केले. बाबा महाराज उदयन महाराज यांच्या प्रयत्नातून चालू केलं.
जय भवानी, जय शिवराय. आज आपल्या राज्यामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होतोय आणि आमचे नगरसेवक, आमचे मार्गदर्शक दिलीप शेठ म्हेत्रे यांच्या संकल्पनातून नुकतंच आपण बघतो उन्हाची तीव्रता वाढायला लागलेली आहे आणि नागरिकांना जे काही आपले गरीब जनता आहे, प्रभागातले नागरिक असतील, बाकी येणारे जाणारे आहेत, बाबाराजांकडे येणारे लोक आहेत, अशा लोकांना पाण्याची सुविधा व्हावी उन्हाळ्यामध्ये, यासाठी त्यांच्या संकल्पनेतून आज रोजी आम्ही श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्या नेतृत्वाखाली आज पानपोईचा लोकार्पण सोहळा घेतला होता. आजपासून प्रभागामध्ये दिलीप शेठच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 10 ते 12 ठिकाणी अशा आम्ही पानपोया बसवणार आहोत की जेणेकरून त्यांचं जे समाजकार्य इतके वर्ष चालू आहे पण ते लोकांपुढं कधीच आलेलं नाही, तर त्याला कुठेतरी स्वरूप देण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आणि प्रभागातील नागरिकांना आव्हान आहे की पानपोई वेगवेगळ्या ठिकाणी बसवले जातील, तर त्या पानपोईंचा सगळ्यांनी वापर करावा, योग्य ते लाभ घ्यावा आणि अशा पद्धतीनं आज हा कार्यक्रम पार पडला आहे. त्याबद्दल मी दिलीप शेठचं आपल्या सर्व प्रभागातील नागरिकांच्या वतीनं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.